नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकतीस मार्च रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. एक, कर्मचारी किमान वेतन व भविष्य निर्वाह निधी. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन तसेच सरपंच उपसरपंच यांचे मानधन तसेच सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत ग्राम विकास विभागाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयानुसार वरील प्रयोजनाकरिता एकूण एकशे चाळीस कोटी बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यानुसार ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन तसेच सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दोन, वेतनासाठी निधीचे वितरण. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सप्टेंबर दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतनासाठी निधीचे वितरण करण्याबाबत कृषी व पदुम विभागाकडून दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. धन्यवाद.